लांजा कुवे संघटनाचा, लांजा कुवे संघटनाचा.
लांजा नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीला सुरुवात झाली असून शहरात निवडणुकीची धामधूम बघायला मिळत आहे. लांजातील लांजा कुवे संघटन निवडणूक अपक्ष उमेदवार संपर्क कार्यालयाचे आज उद्घाटन समारंभ पार पडले. कार्यालयाच्या उद्घाटनावेळी लांजा गावचे प्रतिष्ठित नागरिक, सर्व उमेदवार व शहरातील लोकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. यावेळी त्याचा जाहीरनामा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रियंका संजय यादव यांनी जाहीर केला.
अ, माझा प्र प्रथम आहे जलशुद्धीकरण, प्रत प्रत घरोघरी नियमित पाणीपुरवठा करणे, तसेच भटक्या गुरांसाठी, भटक्या कुत्र्यांसाठी योग्य व्यवस्थापन करणे, परत जनसे जनतेच्या प्रत्येक प्रभागात जाऊन जनतेचं मत घेऊनच आम्ही विकास करणार. अ, परत अ, आपलं क्रीडा संकुलासाठी इंडोर लहान मुलांसाठी जे गार्डन किंवा क्रीडांगण हे माझा बनवण्याचा प्रयत्न आहे. ड्रेनेज सिस्टीम व्यवस्थित सुधारित करून अ, आता वेगवेगळे आजार वगैरे येतात, त्यासाठी बंदिस्त गटार व्यवस्था करण्याचा माझा मानस आहे. डी पी प्लॅनमध्ये जो अ, आरक्षित आहे no development zone, green zone, यामध्ये मला अ, सुधारित आराखडा तयार करून जनतेचं मत घेऊनच हा मला आराखडा तयार करायचा माझा प्रयत्न आहे. गे- गेले श कित्येक दिवस ते लोक उपोषणाला बसले आहेत, पण प्रशासन त्यांचा त्यांच्यावर लक्ष देत नाही आहे. पण त- त्या लोकांनाही न्याय मिळाला पाहिजे. हा म- मला त्याचं मनापासून त्यांची व- व्यथा व- मला समजून घ्यायची आहे आणि त्यांच्यावर त्यांना मार्ग मोकळा करून त्यांना डम्पिंग ग्राउंडचा योग्य ठिकाणी व्हावा यासाठी मी प्रयत्न करेन. आमचे तेराही उमेदवार आणि नगराध्यक्ष आम्ही निवडून येणारच आहोत.
लांजा कुवे संघटन अपक्ष उमेदवार यांचे तेरा उमेदवार रिंगणात असून सध्या यांची घरोघरी प्रचाराची रणधुमाळी पाहायला मिळत आहे. ब्युरो रिपोर्ट मुस्कान मुजावर, लांजा. आपण पाहत आहात कोकण लाईव्ह, प्रत्येक बातमी आपली.